राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
नक्कीच होणार आहे किंवा त्या त्या मंडळावाल्यांना आपल्याला तिथून मंडळ तिथे न्यायचं आहे, तेव्हा एक अडचण आहे. पण ही अडचण जर आपण सर्व मिळून समजून समजुतीने जर दूर केली तर आपण चांगल्या प्रकारच्या जामनेर शहराचा मिरवणुकांचा एक पायंडा पाडू शकतो. आपण सर्वांनी जर ठरवलं तर. भाऊ आपल्याला सर्व डिटेल सांगतील, अण्णा सांगतीलच. आणि चौकात आल्यानंतर चौकातून आपण गांधी चौकामार्गे खालच्या रस्त्याने आपल्या म्हणजे खालच्या रस्त्याने श्रीराम नगर मार्केटपासून सागर एजन्सीजवळ निघायचं आहे. गाडी बाजूला पण करू शकतो किंवा काही लोकांचं म्हणणं असं आहे किंवा इकडे पाणी कमी असल्यामुळे आपण तर आपल्याला त्या बाजूच्या रोडनं समजा फक्त मूर्ती घेऊन जाताना आपल्याला तशी अडचण येणार नाही, कारण एक रोड आपला त्या बाजूचा चालू राहील. कारण आपला नॅशनल हायवे असल्यामुळे आपण एकच रोड ब्लॉक करू शकतो एक साईडचा. आपण इकडचा नगरपालिका साईडचा रोड रोड ब्लॉक करून समोरच्या साईडचा रोड आपला चालू राहील. म्हणजे सागर एजन्सीपासून तुम्ही असं राऊंड मारून परत तुम्हाला तिकडे जायचं असेल तिकडे जाऊ शकता.
सर्व अधिकारी, लोकप्रतिनिधी, मंडळ चालवणारे सगळे मंडळाचे अध्यक्ष, सचिव, कार्यकर्ता बंधूंनो, गणेशोत्सवाच्या वेळेस आपली एक शांतता कमिटीची बैठक झाली होती पंचायत समितीमध्ये आणि तिथेही आपली मंडळाच्या रस्त्याचा मार्ग बदलवणे या संदर्भात काही ठिकाणाहून सूचना आल्या होत्या. त्या सूचनाच्या अनुषंगाने आपलं सर्वांचं लाडकं नेतृत्व माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन, माननीय भाऊंच्या देखील सूचना आल्या की आपण तो रूट चेंज करायचा का, कारण गेल्या वर्षानुवर्षे परंपरेनंतर आपण जुन्या गावात करतो, आपली जी फेरी आहे ती तिथनं घेत असतो. दुर्गा उत्सवात असेल, गणेशोत्सव असेल, सगळे मंडळ आपण नगरखाना वगैरे मस्जिद वगैरे असा श्रीरामपेठमधनं मस्जिद आणि गांधी चौक असा आपला मार्ग कायम असतो. त्यामुळे बऱ्याच वेळेस असं होतं की एखादी मंडळ हे खूप लवकर इथं थांबून राहतात आणि त्यांना पाहायला कोणी राहत नाही आणि मग ते आपल्या पाटीलवाड्याजवळच थांबतात. का तर बुवा नगरखान्यात कोणाला तरी जमू द्या, म्हणजे लवकर येऊन पण त्याचा फायदा होत नाही. आणि मग सुरुवातीला जे एक दोन मंडळ असतात त्यांना बऱ्यापैकी वेळ मिळतो आणि नंतरचे जे मंडळ असतात त्या मंडळांना वेळ मिळत नाही, कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची होते, मतभेद होतात. खरं तर हा उत्सव आपला धार्मिक परंपरा हा अत्यंत चांगला एकोप्याचा उत्सव आहे, परंतु ते एकोप्याच्याच ठिकाणी आप आपणच आपसात कार्यकर्त्यांच्या बऱ्याच वेळेस मतभेद होतात, भानगडी होतात, ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही.
ठराविकच लोक बघायला असतात आणि प्रत्येकाची इच्छा राहते का नगर खाण्यात नाचावा, तर मग इतर मंडळ नाराज होतात, कारण आपण नाचतोय बघायला कोणी असेल तर नाचताना मजा येते, बरोबर आहे का नाही? तर आपणच नाचायचं कोणीच पाहणार नाही. तर आता जो नवीन मार्ग काढला आहे तुम्ही, जे आपली जी कमिटी आहे किंवा जे गावातील लोक आहे किंवा भाऊंची एक कल्पना आहे, तर ती अतिशय चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर दुसरी एक पण अडचण आहे, जसं अण्णांनी सांगितलं किंवा काकांनी जे बोलले आपल्याला, तर जे पुण्यावरचे मंडळ आहे जसे बजरंगपुरा, गणेश गणेशवाडी, शिरापेठ, माळी गल्ली, तर आपण या मंडळाला थोडी विनंती करू का तुम्ही जागेवरच रस्त्यावर नाही तर तिथं नाचा. त्यानंतर आपण जर नॉनस्टॉप मार्केटला नंबर लावला, आपण प्रत्येकाला नंबर देऊ. समजा आपण पंचवीस मंडळं निघणार आहे मिरवणुकीला, तर आपण एक ड्रॉ काढू तुमच्या समोर किंवा तुमचे जे अध्यक्ष ड्रॉ काढू. तुम्ही आपण साधारण असं धरू का चार वाजता मिरवणुकीला सुरुवात झाली पाहिजे, तर आपण दोन वाजेपासून मंडळ लावायला सुरुवात करू.
महाराज की.
त्या दिवशी सुट्टी नसली तरी ती नंतर चार नंतर बार बंद होते.
चला, त्या दिवशी बार बंद ठेवू दोन वाजेनंतर. ठीक आहे, आता पहिले घेऊन देऊ नका. चार वाजता पडते या ठिकाणी. सगळे सगळे देशी विदेशी सगळे. आज मला वाटतं एक मिनिट शांत राहा, मला एक प्लेन आहे, मला जायचं नाशिकला. अतिशय एक महत्वाचा विषय आहे मला असं वाटतं, आणि एक अतिशय आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संबंधित एक अतिशय महत्वाचा निर्णय आपण आलेलो आहे. मला अनेक वर्षापासून खंत होती की आपण एवढा सजावट करतो, एवढ्या मिरवणुका करतो, एवढे भारी भारी बँड आणतो, वाजे आणतो, ढोल पथक बसवतो, लेझिम खेळतो, झांज पथक तयार करतो, त्याचा उपयोग काय? तर आपण बघितलं असेल कुठल्याही गल्लीमध्ये देव्या, एकदा आपण त्या चौकातून लागलो, माळी गल्लीतून गेलो, मोहन गोंधळ गेलो, नगरखान्यात गेलो की आपली मिरवणूक संपली. पाहणारे किती लोक राहतात? तेवढेच मोजके पाच पंचवीस घरं तिथे रस्त्यावरचे असेल ते पाहतात. आठ नऊ वाजेपर्यंत, दहा वाजता ते बी जमून जातात. मग आपण बारा एक दोन एकदम बसेल राहतो. तेवढे नंबर लागतात त्या छोट्याशा गल्लीतून की आपला वाजावाल्याला फुकटचे पैसे द्यावे लागतात. फुकटचे पैसे काही नाही, म्हणजे आपण एवढं ढोलताशा आणतो तो काही करत नाही. तो एखाद्या ठिकाणी आपण निघतो तेव्हाच वाजवतो, नंतर आपण लाईनीमध्ये काय करतो, चला पुढे नगरखान्यात चाललो करून आपल्या मुलाचे सगळे पोरं नगरखान्यात उभे राहतात, आहे की नाही? आणि तेवढ्या रस्त्यावर तेवढ्या रस्त्यावर कोणीही वाजा वाजवत नाही, खेळत नाही, लेझिम खेळत नाही, ध्यान वाजवत नाही, पण ते पाहणारे कोणी नसतं. ते दोन चार पाच दहा घर आहेत तेवढ्याशा लाईनीमध्ये त्या गोट्याचं घर सोडलं, तिकडून पुढे माळी गल्लीचं एक आपले तेवढे ते फक्त एक चौक आहे तेवढं त्या ठिकाणी कोणी बघतात. तिकडून मोहन मोहनला कोणी बघत नाही. तिथून पुढे पोलीस पाटलाच्या घराकडून आपण जातो पुढे देशपांडे ते तिकडून सोनारच्या घराकडून कोकिला तिकडून पाहत नाही. खाली गेलं तर आपल्या नगरखान्याच्या गेटपर्यंत कोणी पाहत नाही. नगरखान्यात एकदा खेळले की नंतर मग कोणी ढुकून पाहत नाही आपल्याकडे, कोणी नाही. म्हणजे आपण लाख लाख रुपये, दीड दीड लाख रुपये वाजायला द्यायचे, एवढे बाहेरचे पथक आणायचे, उपयोग काय त्याचा? पाहणार नाही कोण. बरं, बाहेरचे लोक काही गावात येऊन पाहत नाही. गावातले लोक म्हणतात, बाबा एवढ्या एवढ्या गल्ल्या आहे, रस्त्याला उभा राहायला जागा नाही, अंधार राहतो, सगळ्या धान्य रस्ते आपल्या छोट्या गल्ल्या पण एवढी आपली लोटालोट असते की तेच आपल्याकडून आवरत नाही, त्यामुळे कोणीच पाहायला येत नाही उत्सव. आणि सगळे पैसे मी तो व्यर्थ जात आहेत. आणि आपला रात्री दोन वाजेला आपलं चाललं असतं कौतुक आपलं आपलं मागून मग सगळे टाकाय अर्धे उद्या टकोरा मारून चाललं जातं.
मंडळाचे पोरे पोरं राहणार नाही, मंडळाचे पोरे पोरं राहत नाही.
मंडळाचे पोरे कुठे राहत नाही मंडळामध्ये. मला वाटतं हा अतिशय चांगला निर्णय. सगळ्या शहरामध्ये भुसावळ असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, सगळ्या ठिकाणी एकच लाईन लागते मुख्य रस्त्याला, मोठ्या रस्त्याला. आणि मग सगळे खेळत नाचत कुदत जातात, तर मग पाहणार. तुम्ही इकडे बघा, इथे कुठले मिरवणूक येऊ द्या, तेवढे माणसं बाहेर पाहणारे असतात. सगळ्या कॉलनीच्या कॉलन्या येऊन हजारोच्या संख्येवर लोक पाहणारे असतात. आपण त्या लोकांना सांगितलं की आम्ही असं करतो, तर तुम्ही म्हणाल की बापरे एवढे लोक कसे काय पाहायला. म्हणजे इथे दहा लोक असतील तर इकडे दोनशे लोक पाहायला येतील, इतका फरक पडेल त्याच्यामध्ये. मग लहान शाळेतले मुलं येतील, वरतून बघतील, खालून बघतील, ते उभे राहतील, साईडला दुकान सगळे त्याच्या ओट्यावर उभे राहतील. मला वाटतं चांगली रंचना त्या ठिकाणी येईल. आणि आपण रंचना येईल अशी व्यवस्था करू, चांगली सजावट करू, लायटिंगही करू आजूबाजूने, चांगले पताका लावू. हं, बाहेरचे लोक खेड्यापाड्यातून सुद्धा मिरवणूक पाहायला येतील. अशी काय टाकळी पळासखेडा किती अंतरावर गेलेलं आहे, कर्जत असेल, कारखेडा असेल, हे सगळे पोरं लोक इकडे कोणी येत नाही बाहेरचे, इकडे कोणी बाहेरचे कोणी पाहायला येत नाही आपल्याकडे, खेड्यावर कोणी येत नाही. मला वाटतं हे जर आपण केलं तर खूप मोठी रंचना आपल्याकडे पाहिजे. आपण जो खर्च करतो तो कुठेही व्यर्थ जाणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण हा जो निर्णय घेतलेला आहे हा अतिशय योग्य निर्णय झालेला आहे. तुम्हाला एक वर्ष तुम्हाला अनुभव येईल की आपण किती आतापर्यंत काय करत होतो, आता काय झालं. इकडे आपल्याकडे दोन पाचशे लोक श्रीमंत लोक सुद्धा पाहत नाही आपल्याकडे, तुम्हाला सांगतो घराचे दरवाजे उघडून. आणि म्हणून हा निर्णय चांगला झालेला आहे. आता फक्त सगळं शिस्तीत झालं पाहिजे. सगळ्यांनी जे सूचना आहे की आपण जे नियम करू त्याचं अनुपालन सगळ्यांनी व्यवस्थित केलं पाहिजे. असं नको तर मी ऐकणार नाही, जसं ते लोक सांगितलं की मी ऐकणार नाही, तो ऐकणार नाही, हा पुढे हा मागे नाही. नंबर टाकून द्यायचे, ते सगळ्यांना मान्य असले पाहिजे, सगळ्यांना मान्य असले. जो नंबर येतो येईल आपला, काय फरक पडतो आपल्याला? आपलं मंडळ चांगलं आहे, खेळते गेलं तर लोक. आणि मी काय म्हणतो, लवकर गेलं तर फार बरं.
दोन वाजेपासून.
तुम्ही फार लेट केलं, तुम्ही बारा वाजले तर मग कोणी तिकडचे पाहायला येणार नाही बरं, मग कोणी पाहायला येणार नाही. म्हणून मला असं वाटतं की आपण जर दहा वाजेपर्यंत मिरवणूक आटोपली तर मला वाटतं मग सगळ्यात गर्दीचा पीक राहील आपल्याकडे.
सगळ्यात गर्दी असेल. दोन अडीचला पहिला मंडळ निघालं तर इतका रचना राहील. आता आपण शिवाजी महाराज जयंती करतो, ते बँड पथकाची तर केवढी गर्दी राहते, छोटे छोटे पोरं वाजवणार राहतात, खेळणार राहतात, पण सगळे लोक महिला बाया सगळे बघायला येतात, पूर्ण पॅक राहतं सगळं तिकडे. म्हणून मला वाटतं की आपण लवकरात लवकर निघालो म्हणजे दोनही चांगला वेळ आहे. तीनपर्यंत आले तरी चालेल, तिथे होऊन तीन वाजता सुरुवात झाली तरी चालेल, पण मला वाटतं तीनलाच सुरुवात झाली पाहिजे, जेणेकरून आपण सहा सात तासामध्ये मिरवणूक आपली सात तासामध्ये आपली मिरवणूक संपेल आणि दहा साडेदहापर्यंत आपण जर नदीकडे निघालो तर मग अकरा बारापर्यंत आपण ते आपलं विसर्जन वगैरे करत जाऊ. मग आपल्याला सगळं पुलावरच जावं लागेल. आणि चांगलं केलं. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही म्हणता चौकात जा आणि चौकातून त्या रस्त्यात जा भजे गल्लीला, कोण कोणतं घर आहे तिकडे? कोणतं घर आहे? एक माणूस सुद्धा पाहणार तुमच्या कार्यकर्ते पांगून जातील सगळे.
बाहेर आहे, उलट बाहेर आहे, तरी बाहेर आहे उलट, तरी बिअर बार आहे, बिअर बार.
ते आपण बंद ठेवू भजी, पण सगळ्यांचा ओढा तिकडेच राहील.
तो काय चाललं भाऊ?
तेव्हा मला वाटतं धार्मिक उत्सव आहे, इथे दारू बिरू बंद करा. मला वाटतं या सणाचंही उत्सवाचं पावित्र्य आपण ठेवा, नाही तर काय नुसतं मग दारू पिऊन कोण धतिंग करतंय, काय करतंय, कोण आराम करतंय, कोण कोणाला लोटतंय, मग तो भानगडी मग मारामाऱ्या अजिबात होता कामा नये, अजिबात नाही. सगळ्यांनी आवरावरी करायची. एखादा आलं बी बेवडं वाटत तर व्यवहार करू नका बाहेर, पोलिसांना सांगा. पण उगाच काहीतरी कोणी बी दारू पिऊन तिथे मस्त्या मारामाऱ्या, याला धर त्याला धर, काय खोट्यात मग काय म्हणलंस, मग हे म्हणलंस कुठं मागे, ते म्हणलंस कुठं मागे, हे अजिबात होता कामा नये. अन्यथा मग पोलीस खबरदारी घेतील, मग मागून म्हणा नका की भाऊ असं कसं काय झालं म्हणून, मग सांगून देतो आता. त्यामुळे सगळ्यांनी शांततेत सगळा कार्यक्रम पार पाडावा. नऊ दिवस आपल्याला आपापले मंडळ आहेत ते सगळे आपापल्या ठिकाणी चांगली रचना करा, चांगलं डेकोरेशन करा, सगळ्या गावातली वर्गण्या चांगल्या जमा करा. आणि शक्यतो स्वदेशीचा वापर याच्यावर मोठी भर द्या. आपण जे सगळं डेकोरेशन करू ते आपलं फार चायना, मेड इन चायना आणला तिकडचं आणलं ते काही फार करू नका. आपण स्वदेशीचा वापर त्यामध्ये करा, चांगलं डेकोरेशन करा, लाईव्ह डेकोरेशन करा. लोकांची गर्दी यावेळेला खूप राहील, लोक बघायला येतात, चांगलं डेकोरेशन लोक बघायला येतात. पण आपण काहीच करत नाही, काहीच नाही, मग आडो तिडो केलं, फक्त मिरवणुकीलाच भर दिला, पण ते बी असं इकडं केलं तर काही उपयोग होत नाही. आणि म्हणून मला वाटतं की चांगलं डेकोरेशन आपण यावेळेला करावं, चांगले देखावे सादर करावे. आणि ऑपरेशन सिंदूरवर असेल, स्वदेशीचा वापर असेल, असे काहीतरी समाजाला अभिप्रेत असे काहीतरी डेकोरेशन आपण त्या ठिकाणी करा, लाईव्ह डेकोरेशन करा, मुलांना घेऊन मुलींना घेऊन काहीतरी लाईव्ह डेकोरेशन करा चांगलं देशभक्तीपर. मला वाटतं हे केलं तर आपल्याला खूप चांगल्या लोकांचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळेल. आणि म्हणून माझी पुन्हा आपल्याला विनंती आहे, काय होतं सांगा.
भाऊ, सर्वात महत्त्वाचं सगळ्या गोष्टींवर चर्चा.
तुम्ही फार लेट केलं, तुम्ही बारा आणि वाजला तर मग कोणी तिकडचे पाहायला येणार नाही बरं, मग कोणी पाहायला येणार नाही. म्हणून मला असं वाटतं की आपण जर दहा वाजेपर्यंत मिरवणूक आटोपली तर मला वाटतं मग सगळ्यात गर्दीचा वीक राहील आपल्याकडे, सगळ्यात गर्दी असेल. दोन अडीचला पहिलं मंडळ निघालं तर एकदम रचना राहील. आता आपण शिवाजी महाराज जयंती करतो, ते बँड पण नवीन तेवढी गर्दी राहते, छोटे छोटे पोरं वाजवणार राहतात, खेळणार राहतात, पण सगळे लोक महिला बाया सगळे बघायला येतात, पूर्ण पॅक राहतं सगळं त्या ठिकाणी. म्हणून मला वाटतं की आपण लवकरात लवकर निघालो म्हणजे दोनही चांगला वेळ आहे. तीनपर्यंत आले तरी चालेल, मी तर म्हणतो तीन वाजता सुरुवात झाली तरी चालेल, पण मला वाटतं तीनलाच सुरुवात झाली पाहिजे, जेणेकरून आपण सहा सात तासामध्ये मिरवणूक आपली सात तासामध्ये आपली मिरवणूक संपेल. आणि दहा साडेदहापर्यंत आपण जर नदीकडे निघालो तर मग अकरा बारापर्यंत आपण काय आपलं विसर्जन वगैरे करत जाऊ. मग आपल्याला सहसा पुलावरच जावं लागेल. आणि एक चांगलं केलं. आता तुम्ही मला सांगा, आता तुम्ही म्हणता चौकात जा आणि चौकातून त्या रस्त्याने जा भाजी गल्लीतून, कोण कुठं घर आहे तिकडे, कोणतं घर आहे? एक माणूस सुद्धा पाहणार नाही, तुमचे कार्यकर्ते पांगून जातील सगळे. असं हे उत्सवाचं पावित्र्य आपण ठेवा, नाहीतर काय नुसतं मग दारू पिऊन कोण धतिंग करतोय, काय करतोय, कोण आऱ्या मारतोय, कोण कोणाला लोटतोय, मग ते भानगडी मग मारामाऱ्या अजिबात होता कामा नये, अजिबात नाही. सगळ्यांनी आवरावरी करायची. एखादा आलं मी बेवडं वाढलं तर रवाना करून टाका बाहेर, पोलिसांना सांगा. पण उगाच काहीतरी कोणी बी दारू पिऊन दिले मस्त्या मारामाऱ्या, याला धर त्याला धर, त्याला भडक कोण काय म्हणतो, हे म्हणतो स्वतः मागे, ते म्हणतो स्वतः मागे, ते अजिबात होता कामा नये. अन्यथा मग पोलीस खबरदारी घेतील, मग मागून म्हणणार नका की भाऊ असं कसं काय झालं म्हणून, मी तुम्हाला सांगून दिलं. त्यामुळे सगळ्यांनी शांततेत सगळा कार्यक्रम पार पाडावा. नऊ दिवस आपल्याला आपापले मंडळ आहेत ते सगळे आपापल्या ठिकाणी चांगली रंचना करा, चांगलं डेकोरेशन करा, सगळ्या गावातून वर्गण्या चांगल्या जमा करा. आपण ते सगळं डेकोरेशन करू तर आपलं फार चायना मेड इन चायना आणलं इकडचं आणलं ते काही फार करू नका. आपण स्वदेशीचा वापर त्याच्यामध्ये करा, चांगलं डेकोरेशन करा, लाईव्ह डेकोरेशन करा. लोकांची गर्दी यावेळेला खूप राहील, लोक बघायला येतात, चांगलं डेकोरेशन तर लोक बघायला येतात. शंका अजून पुष्पवृष्टी करू. आता आपण गुलाल फार आता कुठेच उधळतात तिथं jalgaon घुसायला, नाशिकला, मुंबईमध्ये आपण पुष्पवृष्टी करू, स्टेजवर उभं राहून फुलांचा सगळा वर्षाव करू. अतिशय म्हणजे लोकांना त्रास होणार नाही. तिथं मग गुलाल सगळे ढाकरात उभं जाऊ बाबा, कोण अंगावर गुलाल घेईल, कपडे खराब होतात म्हणून लोक येत नाही, असं होता कामा नये. म्हणून आपण फुलांची सगळ्या व्यवस्था करू, पाण्याची व्यवस्था करू, सगळे रस्त्या रस्त्यामध्ये पूर्ण सगळी व्यवस्था आपण करू. अजून काय?